हे चॅनल सगळी बोलतो ब्लॉग बनव, ब्लॉग बनव. अरे काय सांगू तुम्हाला, इथं खट्टाला येते एडिटिंग करायला. ये खाली बस, बस खाली बस.
Okay, bye, Tata, see you.
गाईच आलो दर्शन अंबानीच्या घरा.
किती दिवसांनी ब्लॉग टाकतो.
लाईट तरी लावू बरा दिसेल माहितीये का? आज कसा कसा लॉक सुरू झाला आवरी दिवसाची.
काजराची काली दिसतस. हे channel welcome to my guys, विषय कल्पृथ्वी गोल. तर आज लई दिवसांची ब्लॉग बनवतोय. आता झालं मी लग्नाला, गावातलाच आहे पोऱ्या, तर घरला लगीन आहे, तिथे जातोय. सगळी बोलतो ब्लॉग बनव, ब्लॉग बनव. अरे काय सांगू तुम्हाला, इथं खट्टाला येते एडिटिंग करायला, रात ना दिवस त्यावच जातोय. बघू आता परत चालू केला तर करीन. आता ते केलं आहे पूर्ण नाही माहिती. आता चाललोय निघतो दर्शनला, एक तास लागेल बोलतात आटपाला. बायकांची असतं याला टाईम. बघू तिथे गेल्यावर दाखवतोय कसं काय विषय. ओके मी काय बोलतस?
चालू केलं नाव लागत पसारा दाखव पडला टाळू वेळेला कधी टाकता?
मी नाही बाबा, यावे आणि मी मेंबर सिम्बा.
हो. आता तुम्ही तयार करता. नाही बाई, चार्जिंग झालाय बघ मोबाईल मोबाईल नाही.
तर मग मी ब्लॉग चालू केलं मी परत, तुला कसं वाटतं?
मस्त वाटतंय, भारी वाटतंय.
ये अरे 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 ये बस खाली बस, बस खाली बस. हा भेंडी ऐकते आपला. आता गाडीत बसलो, आता डायरेक्ट गावानं दर्शन आहे त्याला घेतोय आणि मी जातोय डायरेक्ट तरघरला लगीन आहे. बघू आता कसं काय.
Okay, bye, Tata, see you.
काहीच आलो दर्शन अंबानीच्या घरा. इकडे दर्शन अंबानीचं घर. मामी दर्शन अंबानी कुठं आहे? <laughs> वाट वाट झाला.
किती दिवसांनी ब्लॉग टाकतो.
चल डिश उडी चल.
नाही, मी नाही आहे, मी नाही, मी कॅन्सल आहे भाई. हे बघ कलिंगड खाऊन माझ्या तो बरोबर कलिंगड खाल्लंय बघ, जास्त काही नाही.
काय झालं काय?
कहना क्या चाहता है?
ए हिरो ड्रेसिंग बघू, ड्रेसिंग बघू.
इकडे इकडे. तर गाईज मला फॅन भेटलाय.
ए जीत,
बकरी ई भाई तू पाहिजे, तू पाहिजे. इकडे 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 इकडे.
काल सांग कसा केलो मी?
काहीतरी बोल ना, इकडे ये ना, बोल ना, याला कंटेंट दे ना.
बोल बोल ना, तो ब्लॉग नाही टाकणार.
Captain cool.
Captain cool.
ए दहावीला पास होशील का? कधी पडतील?
सात सत्तर.
मग काय आयफोन भेटेल का?
काय?
नाही रे, बकरे घेऊ, बकऱ्या बकऱ्या चार पाच आजू बकरे.
मग
फोन भेटल ना, गाडी भेटल.
कुठली? आर एक्स हंड्रेड.
मग.
आई शपथ. कशी नेशील गावाची? गावाची कशी नाही हा?
मरी मरी.
आई आता घेतला याला एक तास लागला तयारीला.
लाईट तरी लावू बरं दिसेल.
दिशील दिशील.
गोरा करू भाई तुला.
बरा करून वाटलं शा झाला प्रश्न मोठा पडलाय, तर बघू आता काय बोल.
तू प्रश्न नाही माझा म्हणणं काय माहितीये का, आज कसा कसा vlog सुरू होता आवरी दिवसाची, काय विषय आहे? हा?
असंच जरा फॅन्स बोलवतं का ब्लॉग बनव ब्लॉग बनव, छोटे मोठे फॅन्स
नक्की फॅन्स का
कोण नाही. तू रात आता काल होईल तरी का
समजून जा.
पर्सनल हो गया भाई तू.
कालकाचे पण आता चष्मा घालशील नाही काली मग मग तुला वारते जमलाच का?
मग हा लॉक मध्ये टाकायला पाहिजे का?
वारते जमणारच. तर गाईच आता पोचलो, समोरच मांडव आहे, त्यांना पण जात आहे. लाज वाटते जराशी बनवायला, पण तरी किंमत दाखवायला लागेल. चालतं केलाय, बघू आता. आई जो मांडव हे करवलं कसा दिसतंय हो. ब्लॉग चालू केलाय लय दिवसांशी.
बादशाने कसा
Happy birthday, happy birthday. कशाला हिरो सर एंट्री लेट पण थेट. स्वराज दोन शब्द, दोन शब्द, फक्त दोन शब्द, दोन शब्द.
आता तुम्ही दोन शब्द तेव्हा असा आवाज असेल, दोन शब्द.
टॉपचा हिरो सर.
फोटो गेला माझा.
डायलॉग बोले.
Maximum big shot.
Modi दिसतोय. ए मोदी कुठे चालला?
काजराची काली वाटी दिसतस.
पुन्हा एकदा आईस्क्रीम वाटप चालू केलेलं आहे. तरी आपण जिथे बसलात किंवा जिथे आपण उभे आहात त्याच ठिकाणी थोडा वेळ बसून राहा किंवा थोडा वेळ उभे राहा.
थांब ना, मोठं करताय.
आपण जर सहकार्य.
ए कशी लागते बघ दर्शा सांग.
ब्लॉग मध्ये टाकला चांगला लागतो.
झाला गेला बाई.
आला परत परत येईल बघ.
अरे तुम्ही एकट्याने अल्बम बनवलास.
जाऊ दे आता काय या.
शाबाश शाबाश. काहीच कालचा ब्लॉग अर्धच बनवला, कारण मला दुसऱ्या दिवशी म्हणजे आजचा दिवस जायचा होता मित्राच्या बर्थडेला, तो डायरेक्ट कंटिन्यू करते ब्लॉग. मी आहे, पते आहे आणि आधी आहे. ते गावाने इथे थांबलं, तिथे जातो आणि तिथून घेतो आणि डायरेक्ट
असे असे ते गोल गोल होतं बघ, ते पाहिजे नाही.
नाही. बोल.
केलं का चालू?
हा
तर गाईज आता चालून सतीशच्या बड्डेला, पण त्याच्या आधी जाऊ आपण एकविरेला, आईचं दर्शन घेऊन येऊ. नंतर जाऊ त्याच्या रिसॉर्टला, केक कापू. बघा पुढं मग आता काय होतंय ते. भाईचा लॉग आहे पण काय भाई बोल नाही म्हणा ते तू बोल म्हणून बोलते आता.
वाचतोय मी जरासं.
लाज नाही.
तर गाईचे तर केक घ्यावं थांबलो आम्ही. बघ आता आवाज नसेल आला आला असेल. खाणार लायकीच आहे.
अरे काय कोण काय कुत्रा तिकडं जाईना करतील केकचा.
सही रे. आता दर्शन दर्शन.
आता एकदाच फिरतो फिरव, एकदा फिरव. अरे या नको.
सरळ कर, सरळ कर, सरळ कर.
शिकला शिकला.
हा.
ए, हा, ए, दोन
लास्टा घाली लास्टा घाली
हा, चालेल.
अरे काला मधीनच तुझी पाहिजे तू पाच.
बस, हा, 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 दोन- दोन दोन आपण.
लास्टला कालला घालतोय पहिले तो जिंकतोय.
म्हणजे आणि टिपाटे माझा काय फायदा मग याला?
नाही नाही नाही,
आणि काला लास्टला घालवत असतो, जर कुणी मध्ये घालवतो तो बाद होतो.
हा
काला परत या.
ठीक आहे, खेळ केला एक दोन तीन चार पाच.
हा चलो चलो.
हा हा, मी पाहिजे तुमचा इथून.
हे पाचवा घेईल, पाचवा घेईल.
हा जे ए, नाही मध्ये तो तिथं घे सेंटरला, ते तिथं घे सेंटर.
एक
इथं बस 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 कावल्यावर.
दे ठेव.
काला पाटील तू बा.
हा, आणि काला परत गेम मध्ये ना मध्ये पहिलाच मारला तर तुम्ही.
हा हा
चार्जिंग झाली का?
नाही.
खेळतो ताशा ते मागे यावं.
याला धरता नाही, याला धर, याला धरता नाही खेळता.
अरे माय ट्राय.
तसं नाही, म्हणजे संधी संपायला जर तुम्ही तो मारला घालवला बाद गेम.
नको थांब
बसला पाहिजे पत्ते तेव्हा तो सरवली.
ए झाला कापला.